मावळतीच्या वाटेवर. मावळतीच्या वाटेवर, अमृता नरसाळे यांची ही कविता. दिवस निघाला मावळतीच्या वाटेवर, की देहभर पसरू पाहते गर्द सांज निळाई. दिवस निघाला मावळतीच्या वाटेवर, की देहभर पसरू पाहते गर्द सांज निळाई, आणि अजूनच गडद होत जातात अनाम मौन सावल्या. पावलं चढू लागतात एक एक पायरी, पावलं चढू लागतात एक एक पायरी उजाड मनमंदिराची, जिथं अविरत सुरू असतात घंटानाद भास आभासांचे. त्यांचे प्रतिध्वनी घुमू लागले आसमंतात, की कंपन पावतात भिंती दैहिकतेच्या. तरी देखील तरी देखील एखाद्या धीर गंभीर खांबाचा आधार घेत स्थिर उभा राहण्याची धडपड करतच असतो केविलवाणा जीव, स्थितप्रज्ञतेचा आव आणत, स्थितप्रज्ञतेचा आव आणत. कधी स्वीकारू पाहतो जे जे नाही त्या साऱ्यांचं अस्तित्व, कधी स्वीकारू पाहतो जे जे नाही त्या साऱ्यांचं अस्तित्व, तर कधी शक्यता अशक्यतांचे सारेच अंदाज फेटाळून लावत शून्यतेने पाहत राहतो अंतर्मनाच्या गाभाऱ्याकडे. पण जेव्हा पण जेव्हा अस्थिर श्वासांच्या हाकाच हात जोडून करू लागतात आर्जव, तेव्हा तेव्हा मात्र पेटू लागतात हळूहळू एकानंतर एक कित्येक अबोल हुंदक्यांच्या ज्योती. जसजसे अंधारून येतात काळीज कोपरे, जसजसे अंधारून येतात काळीज कोपरे, तसतसे पाजळू लागतात काठोकाठ पाणी भरले दिवे. एक एक थेंब विझवू पाहतो, पण तरीही पण तरीही फडफडत का होईना जळत राहतात मिणमिणत्या गहिवरांच्या वाती काजळी चढेपर्यंत. रात्रीच्या कुशीत शेवटचा उसासा निजेपर्यंत, शेवटचा उसासा निजेपर्यंत. नमस्कार.